नमस्कार, आई या रेसिपीवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतो कलिंगडपासून झटपट असा होणारा ज्यूस. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता छानपैकी दोन मोठ्या मोठ्या मी फोडी कापून घेतल्या, छोटे छोटे काप करून घेतले, पीक वगैरे काढून घेतलं, चवीनुसार मीठ घेतले आपण, साखर आणि आपण घेतलेले इथं बर्फाचे तुकडे. तर लगेचच आपण इथं आता जेणेकरून आपण इथं कलिंगडचे छोटे छोटे काप करून घेतले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. तर आजूबाजूचा थोडासा आवाज येत असेल तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं, तर इथं पाठीमागं आमच्या घराजवळ सप्ताह बसला तर ते कीर्तनाचा आवाज थोडाफार व्हिडिओमध्ये येईल, तर थोडंसं सहकार्य करा. तर चला आपण अर्ध्या फोडी आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेतल्या आणि लगेचच बाकीचे साहित्यसुद्धा घालून घेणार आहे. तर बघू शकता बाकीचं राहिलेलं आपण नंतरसुद्धा वाटून घेणार आहे. तर चला आता लगेचच बाकीचं साहित्यसुद्धा घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, साखर घालून घ्यायची आणि कलर आपल्या कलिंगडाचा चेंज होऊ नये किंवा ज्यूसचा चेंज होऊ नये त्याच्यासाठी आपण बर्फाचे दोन तुकडे घालून घेतले आणि लगेचच मिक्सरला बारीक करून घेतलं. तर बघू शकता ह्या पद्धतीने बर्फाचे तुकडे घालून आपण बारीक केलं किंवा थंड पाणी घालून तर छानपैकी कलर आपला आहे तसाच राहतो. तर बघू शकता मस्त असं सर्व आपण आता वाटण करून घेतलं, छानपैकी बारीक वाटण झालं. छोट्याशा चाळणीवर आपण गाळून घेणार आहे, जेणेकरून गाळण्याची काही गरज नाही आहे, पण मी इथं गाळून घेतला, तुम्हाला आवडेल तसा घ्या. तर बघू शकता छानपैकी असं आपण इथं गाळून घेतला, तर मस्त असं गाळून घेतला, अजिबात काही राहत नाही. आपण बी वगैरे सगळ्या काढून टाकल्या होत्या तरीसुद्धा मी गाळून घेतला. गाळून घेण्याची काही आवश्यकता नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर छान इथं गाळून झाला आणि कलरसुद्धा अप्रतिम आला आहे. तर बघू शकता, तर बर्फाचे दोन तुकडे टाकले तर आपला कलर आहे असा राहतो. तर ज्यूस आपला रेडी झाला. चला तर लगेचच आपण आता ग्लासमध्ये सर्व करू. तर मस्त असा अप्रतिम कलर आलाय आणि ज्यूसमध्ये आपण दोन ग्लास इथं बनवले, तर मस्त असे दोन ग्लास आपले रेडी झाले आणि दोन्हीमध्ये पण आपण ओतून घेतलं. तर अजून एक एक मी बर्फाचा तुकडा घालून घेणार आहे तुमच्या आवडीनुसार. सध्या खूप गरमी आहे तर तुम्ही कितपत तुम्हाला थंड पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही बर्फाचा यूज करू शकता. तर मी एक एकच परत तुकडा बर्फाचा टाकून घेतला.
तर जेणेकरून आपण इथं छोटे छोटे जे कलिंगडाचे तुकडे राहिले होते ते सुद्धा टाकले, ते टाकण्याची काही आवश्यकता नाही. तर फोटो काढण्यासाठी मी ते थोडेसे बारीक करून साईडला ठेवले होते, ते सुद्धा टाकून घेतले. आणि छान असा आपला आता कलिंगडचा ज्यूस रेडी झाला. तर बघू शकता. तर लगेच असा स्ट्रॉ लावून पिण्यासाठी, तर बघू शकता, तर आपल्याला स्ट्रॉ लावून पिण्यासाठी आपण गाळून घेतला आणि मस्त असा आपला ज्यूस थंडगार रेडी झाला. तर नक्की ह्या उन्हाळ्यामध्ये ह्या पद्धतीने बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.